आज किती तारीख आहे? 29.
31 तारीख आहे आज. वर्षाचा शेवटचा दिवस. बोला, 31 तारीख आहे. हे किती?
अरे वाह,
31 डिसेंबर आहे आज.
आज काय खायचं मग रात्रीचं? पार्टी काय करायची?
काय दारू पार्टी नाही करायची का?
नको. अरे काही चिकन मटन? चिकन मटन ठीक आहे. आजी डायरेक्ट दारू पार्टी गेली.
म्हणजे माळकरी नाही आहे ना, माळकरी असतं तुम्ही नाव नसतं काढलं.
हो, थोडं उभं राहून पाहा. तर मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजलेत, चहा वगैरे झाला. आजी बाबांना विचारलं काय पार्टी करायची, काय करायचं?
बाबाला विचारलं काय पार्टी करायची,
बाबा म्हणे चिकन मटन चिकन
मग जाय ना गावठी कोंबडा घेऊन ये अर्धा किलो.
अर्धा किलो.
हां, मस्त मस्त बनवून टाकू भारी.
बरं चल, बनवशील ना चांगला? चालतंय, ठीक आहे. श्रावणामध्ये गारव्यासारखा. मित्रांनो, 31 डिसेंबरच्या संध्याकाळची तयारी करतोय आपण आणि आलेलो आहोत इच्छापूर्ती चिकन शॉपला. मोठा राहू द्या. ओके. बोकड्याच्या मटणासारखी चव राहणार गावठी कोंबडीला.
बोकड्या पण काही.
बोकड्या पण <laughs> ठीक आहे. खूप दिवसानंतर आपण गावठी कोंबडी खाणार आहे. तुम्हाला पण गॅरंटेड चिकन घ्यायचं असलं ना तर इकडे यायचं इच्छापूर्ती चिकनला. एक नंबर. नंबर पाहून घ्या तुम्ही. मी नेहमी इकडनंच घेत असतो. ही चरबी कामाची आहे ना
चरबी, अहो चरबी तर एक नंबर आहे त्यांची चरबी.
आता याची तर.
हे बोकड्याचं मटण विसरून जाल एवढी गॅरंटी आपण.
अहो, आम्ही दोघं पण येऊन जाते ना, आहे का नाही?
क्या बात.
हो.
फक्त शिट्ट्या थोड्याशा जास्त घ्या.
हा, शिट्ट्या जास्त घे.
गावठी कोंबडा आणलाय, मस्त पोटभर जेवा बरं का. सूप बिप्या मस्त ताकद येईल पायाला. हे घ्या आजीबाई, अर्धा किलो गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा आहे का?
येस, मटणाच्याच भावात भेटतो तो.
हा, मग गावठी कोंबड्या भावात असतं ना.
तर मित्रांनो, करूया रेसिपीला सुरुवात. सासू सुनाचं गावठी कोंबड्याचं कालवण. आता हे काय चालू आहे?
आता हे स्वच्छ धुवून घेते.
बर
कोमट पाणी करून घेतलंय मी आता. हे बघा, आता कुकर तापायला ठेवलेलं आहे.
बर.
तापलं का मग मी आता तेल टाकणार आहे. तापलंय कुकर, आता मी तेल टाकते.
बस एकच उभी.
हो, एक उभे तेल टाकायचं, मग नंतर फोडणीला द्यावं लागतं, टाकावं लागतं ना.
बर.
इथे टाकायचं. आता जिरे टाकू राहिले, हळद टाकली आणि लगेच भाजी टाकायची. आता हे 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आपल्याला.
हो, तो चिकन आला म्हणजे 5 शिट्ट्या करा म्हणे, गावठी कोंबडा आहे तर. हो, तुमचं पण 31st होणार आहे, थांबा, तुम्हाला मिळणार आहे. कुकर झाकण लावायचं नाही.
मी ना हे जाड मीठ टाकू राहिले, धुवून टाकल्यावर थोड्या वेळ वाफ दडपायला ठेवायचं.
बर. हे पाणी फेकून द्यायचं.
हो, हे पाणी फेकून द्यायचं आता.
तर मित्रांनो, सासूबाईंनी केलेलं आहे चिकनचं प्रिपरेशन आणि सुनबाईच्या डोळ्यात आले पाणी, कारण ती कापते आहे कांदा.
जाड मिठामुळे ना लागत नाही, हे थोडं वाफ दडपून द्यायची.
हां, ओके. वाफ दडपून घेतलेली.
हो, अजून मधून हलवून घ्यायचं आणि तो तो पाणी सुटतं या बाय.
बर
काही टाकायचं आणि बुजायचं काही काम नाही या बाय. कसं पाणी सुटलं या बाय. आपण जाड मीठ टाकलं ना त्याला, त्या जाड मिठामुळं पाणी सुटतंय.
बर
या बाय कसा रस्सा सुटलाय पाय.
बर. पाणी टाकलेलं नव्हतं आपण अजिबात.
तुम्हाला नाही, मिठाचं पाणी झालंय जाड मिठाच्या बाय.
मिठाचं झालंय पाणी.
जाड मिठामुळं पाणी सुटतं हे बाय. त्याच्यामुळे हे मिठाच्या पाण्यात 5 मिनटं चांगलं असं वाफ दडपून घ्यायची. सुटलं या बाय.
हो हो हो, फक्त.
आता आहे ना आपण भाजी उकडून झाली की चुलीवर बनवणार आहे.
बर, अरे वा.
तर आता आहे ना पाणी टाकून मिश्ट्या करून घेणार आहे 3-4 आणि उकडल्यानंतर बाहेर चुलीवर बनवणार आहे.
बर. तर मित्रांनो, चुलीवरचं गावरान चिकन, त्याला थोडी गॅसची जोड. कारण
चुलीवरचे मटणाला जास्त टेस्ट असते ना, त्याच्यामुळं मग चुलीवर बनवायचं आहे.
बर.
पोरं बोलले आजी चुलीवर मटण बनव गं छान, आपण चुलीवर बनवू आता.
तू त्याला चिकन म्हणा, तुझी पहिलीच रेसिपी आहे. तू मटन मटन मग मला कमेंट देतील, आजीला मटन म्हणायला सांगा, चिकन म्हणायला सांगा.
हे ना आता मसाला परतून घ्यायचा आहे
तर मित्रांनो, आता पुढची रेसिपी तयार होईल चुलीवरती.
चुलीवर. चुलीवर करायचं आहे आता.
आपल्याकडे
चिकनच्या चार सुट्ट्या करून घेतल्या का नंतर मग बाहेर फोडणी द्यायची.
आणि मग ते चुलीवर मस्त उकळत राहील.
हा, उकळत राहील, टेस्ट लागते. आता आहे ना तेल टाकते मी. कांदा खोबर मसाला भाजून घ्यायचा आहे.
एक उबळी तेल टाकून आपण चिकन शिजवून घेतलं, कुकरमध्ये टाकलं.
आणि आता एक उभे तेल टाकून मसाला भाजून घ्यायचा.
बर.
चुलीवरची भाजीला फार टेस्ट असते, म्हणून मग ते खेड्यावर आपण म्हणतो ना, गेलं का लय भाजी भारी झाली होती. मग ते पाट्यावरचं वाटण राहायचं पूर्वी चुल्यावर, मग ते अजून टेस्टी व्हायचं.
कांदा आपल्या मनाने घ्यायचा, थोडा जास्त.
हा, चालतोय, थोडा जास्त असला चालतो, कमी असला चालतो.
बर
अर्धा किलो असेल तर 2 कांदे घेतले तरी चालते.
बर बर बर. चुलीचा जाळ जास्त नाही ठेवायचा, थोडं मंद आचेवरच भाजायचं राहतं. त्याच्यामुळे आपण एक्स्ट्रा लाकडं अजून लावलेलं नाही आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मसाला नेमका भाजून झाला आहे. मग चूल आता वाया जाण्यापेक्षा या पाण्यात काय करायचं ग?
भात.
बरं, भातासाठी आता
भातासाठी पाणी गरम करायला ठेवून देऊ.
बरं.
त्याच्यात आता मीठ आणि तेल आणून टाकते, तोपर्यंत भात होऊन जाईल.
चुलीवरचं गावरान चिकनची भाजी बनवायचं काम चालू आहे. ठीक आहे, भातासाठी पाणी उकळतं आहे.
त्यामध्ये खडे मीठ टाकले आणि थोडं तेल टाकून देऊ.
ओके. त्याच्याने तांदूळ चिटकत नाही.
चिटकत नाही, छान मोकळा मोकळा भात येतो.
ओके.
आणि आता आपण तांदूळ धुवून आणू, तोपर्यंत हे पाणी मस्त उकळून राहील.
मस्त बासमती बिस्मती आणा बरं का.
नाही बाबा, गरीब आहे आम्ही.
अरे अरे,
आता हे पाणी गरम होईल मस्त.
भगवान किस घर में जन्म दिया तूने मुझे, बासमती नहीं खिला रहा ये लोग.
पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तांदूळ धुवून आणले, टाकून देऊ आपण त्याच्यामध्ये. पाणी गरम होत राहील आणि आपले तांदूळ शिजत राहतील.
तिकडे शिट्ट्या पण होत आहेत.
तिकडे शिट्ट्या पण होत आहे.
31 डिसेंबरची घरगुती पार्टी.
घरगुती पार्टी.
आपण भले आणि आपलं घर भले.
हां, वाटलं होतं नेतील बाहेर, त्यांनी लगेच जमवायला घेतले, ते पण चुलीवर.
बाहेरचं खाऊ नाही आपण, यूट्यूबला बघत नाही का?
हां, असे हुशार नवरे.
Not healthy, not चांगलं.
ओके,
तुझ्या हाताला चव आहे, आजीच्या हाताला चव आहे.
आज आजीच्याच हातचं खायचं.
<laughs>
भाजी आजीच्या हातची. आपण पोळ्या भाकरी काय बघू आता. भाकरी म्हणताय, जमलं तर
चुरून.
करते ती पण भाज्या बरं का आता.
चुलीवर.
खात
कोरोनाच्या आधीपर्यंत शाकाहारी असलेली माझी बायको
पण मी कधी शाकाहारी असल्याचा शो केला नाही.
आणि कंटाळा पण नाही केला.
मी कधी असं कोणाला खाण्याबद्दल पण अडवलं नाही आणि बनवून द्यायला पण कधी कंटाळा केला नाही, कधी कोणाची किळसही केली नाही. ओके, आता हे परत झाकणच ठेवते कारण जास्त उकळ आलेली नाही ना.
आता जर प्रतीक असतात त्याने असा डायलॉग दिला असता, आज ऑमलेट नाही बनाऊंगा, आज तेल ऑमलेट बनाऊंगा.
काय काम काय बोलताय बघा.
काय वाजलं बा?
आता मसाला भाजून घेतलेला मिक्सरच्या भांड्यात टाकला आणि आता अद्रक वगैरे टाकते, हे लसूण टाकते,
बरं. बर. बर.
ही कोथिंबीर टाकते दळायला.
चालतंय.
आणि आता हा दळून घ्यायचा. आणि इथं चुलीवरच मग आपल्याला मस्त फोडणी द्यायची.
तिकडे शिट्ट्या झाल्या वाटतं.
हो, शिट्ट्या झाल्या, गॅसवर शिट्ट्या करून घेतल्या.
बघा चुलीचा जाळ वाया नाही गेला आपला, भात पण जवळपास.
भात पण हा होत आलाय भात पण.
रात्री थांब बरं का बाई 9, 9:30ला, हां, मग ते पीस भेटतील तुला.
तिचं नियोजन लावून ठेवता का?
मग आता तिला तिला वास लागला ना तिला बरोबर.
वास लागलाय ना, बरोबर नियोजन लागेल तिचं. तेलाचं आहे का?
तिथे पाहिजे, त्याच्यामध्ये भरपूर तेल दिलेलं.
हा,
तर मित्रांनो भात रेडी झाला. आता आपण येऊया गावरान भाजीकडे. गावरान कोंबडा शिजणार आहे आपला आता इकडे.
हे बघ, आता चुल्यावर फोडणी घालायची. कुकरमध्ये शिट्ट्या करून घेतल्या चिकनच्या.
बरं.
तर आपण हे तेल टाकूया.
बाबू एवढं?
हा,
<laughs> बरं, हरकत नाही, दुबळा आहे मी थोडा.
लागेल. दुबाळ्यावर तर भाजी आणली कुठून, सांगतो राणीला घे ग दिवस लोटून.
आता हे काय नवीन?
हे नवीन म्हणजे थोडी परिस्थिती आपली नाजूक असली का मग नवरा भाजी घेऊन येतो पिशवी भरून, अशी वाटतो खूप भाजीपाला घेऊन आलाय, खूप बाजार करून आणला. पण परिस्थिती असते ते दाखवायची नसते. बायकोला सांगितलं, बाई दिवस लोटून घे भाजीपाला खाऊन आपण.
असं आहे का ते?
दुबाळा भरतर भाजीची आणि मोठ, सांगतो राणीला हसता सोड गाठ. मोठभर भाजी आणतोय, त्या भाजीमध्ये समाधान मानून आणि हसता हसता आपण जेवण करू, हसता हसता दिवस काढून घेऊ.
बरं.
पुढचे दिवस पण आनंदात येतील आपलेवाले.
माझ्या एका दुबळ्या शब्दावरती किती मला मित्रांनो भाषण ऐकावं लागलं, बघितलं का तुम्ही? दुबळा भरतार मोठ आणि तो बांधून,
भाजीची आणि मोठ, सांगतो राणीला हसता सोड गाठ.
असं राणीला फासत सोडा गाठ.
थोडं वाट्या ना बाबाला सूप करून.
हां, बाबाला सूप एक नंबर आठवण झाली, बरं झालं, विसरून गेलो असतो.
हा ना,
काढू का?
विचारून बघा, पित असतील तर त्यांना म्हणा शांततेत.
हां, विचारते.
हे बघ, आता जिरे टाकले आणि वाटण परतून घेते मी.
ओके.
तेल भरपूर वापरायचं या भाजीला.
कडकडून फोडणी बसली चांगली.
पाणी
एवढी हळद टाकायची.
बरं.
बरं, नंतर पाहू.
मसाला तिखट आहे का जास्त?
नाही, काही नाही, मीडियम. घरगुती काळा मसाला आहे.
घरगुती काळा मसाला आहे. हे बघा, हे 2 चमचे टाकले.
मोठे मोठे 2 चमचे टाकलेले, अडीच.
हा, अडीच टाकले.
तसा हा बाहेरचा पण आणलेला आहे, थोडी टेस्ट येण्यासाठी.
हा बाहेरचा मग एव्हरेस्ट मसाला आहे हा.
हां,
हा एव्हरेस्ट मसाला पण टाकूया आपण.
तो पण आहे जवळपास एक चमचा आहे.
हा छोटा 1 चमचा आहे.
थोडा झणझणीतच बनवायची भाजी.
हा
यांचा काय विषय आहे या पाहुण्यांचा?
ते वाट बघताय, पीसेसचा वास गेलेला आहे त्यांना. आता ती बघा, बनवायच्या आधी त्यांना द्यायची का बनवल्यानंतर भाजी द्यायची का काय करायचं ठरवा तुम्ही आता. ते तुम्ही एवढे लाडवून ठेवलेले,
ते सांभाळा बरं का, ते झडप मारतील.
त्यांना फटके नाही मिळणार का मग? तशी गरीब आहे ती, अशी कधी वाढवा करत नाही, आपण दिल्याशिवाय खात नाही.
नाही.
छान असा मसाला परतलाय आपला.
ते तेल कुठं गायब झालं?
हे काय त्याच्यामध्ये मसाला भरपूर आहे ना, आटून घेतला त्यांनी. तर आपण आता हे चिकनचे पीसेस टाकूया याच्यामध्ये.
हा, थोडं सुक्कं काढायचं का?
ओके,
नको नको नको, काय गरज नाही.
नाही नाही, असं हां, टाका टाका टाका
टाकूया.
हो हो,
टाका.
हे बघ, छान शिट्ट्या करून घेतल्यामुळे छान अर्क उतरलाय भाजीला.
एकच व्यवस्थित.
हो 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 हो, एक नंबर.
असं म्हटलं तर चिकन सुक्का, पण यांना चुरून मुरून खायचंय भाकरीसह, त्याच्यामुळे मग रस्सा बनवायचा आहे.
हा नाही, रस्स्याचं बनवायचं आहे मस्त. मग
कोथिंबीर पण आणलेली आहे बाई. मसाल्याच काम झालंय ना?
आता येणार रस्सा वाढवूया आपण.
रस्सा आवडीनुसार वाढवा.
हो, कलर आताच भारी आला हो.
अजून रस्सा वाढवायचा तर वाढवा का?
हो मग वाढवूया, पाणी दे ना मला अजून.
मित्रांनो, भाजीचा तुम्ही रंग बघू शकता, स्ट्रक्चर एकदम छान आलेलं आहे.
कुठली पूर्वतयारी आपण केलेली नव्हती. सहज बाबांना विचारलं, बाबांनी होकार दिला. तर बाबांना सूप पण विचारलं आहे. मस्त काळा काळा रस्सा आहे. आता या भांड्यामध्ये जे उरलं होतं ते पण धुवून त्यात टाकून द्यायचं.
आपण कणी म्हणतो ना, कारणाची भाजीला कणी बनवतो ना आपण, त्यातलं पीठ आहे कणीसारखं.
बरं.
कशा कशाची बनवली?
डाळ, बाजरी आणि चिमूटभर तांदूळ टाकून भाजणी करून आणि ते दळून घ्यायचं.
बरं.
मग ते आपलं कुठल्या पण काळ्या भाजीला घालता येतं. पातोड्याची आमटी असू, भज्याची आमटी असू, मटण असू.
आता एक कणी पाण्यात मिक्स करून घ्यायची.
हो, आता ही कणी आहे ना, आपण कारण बिरण असलं त्याला आहे ना चांगली शरशर घालितो. पण ही आपली घरगुती म्हणून आपण आहे ना 2 चिमटी घ्यायची, घालून द्यायची, त्याला मस्त घट्टपणा येतोय.
हो. बरोबर.
ही चिरलेली कोथिंबीर आहे ना, फोडणी वगैरे सगळं देऊन झालं का, भाजी उकळत असली का तेव्हा मग अशी वरून टाकायची, मस्त टेस्ट लागते.
बरं. हां.
हे बघ, हॉटेलला पण अशीच करतात ना मग ते.
हॉटेलसारखे झाले नाही?
सर्व भाजी बनवून झाली का चिरलेली कोथिंबीर वरून अशी टाकून देतात मग.
हां हां हां. गावरान कोंबड्याचा बेत आपला खूप छान झालेला आहे. आता मी तुम्हाला फायनल भाजी कालवण जे काय तुम्ही म्हणत असाल ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर आता भाकरी होतील.
थोडा रस्सा पिऊन बघतो का?
क्या बात है, नेकी और पूछ पूछ दे ना मग. एवढं हो गरम आहे, थांब. कमी दे, कमी दे.
आवडीचा विषय.
हो हे.
तुम्ही आणि तुमच्यासह तिकडे पण तयार आहे मेंबर. त्याला दिला तरी ते पण तयार आहे प्यायला लगेच. मांजरावर मांजर तयार आहे.
अरे तेल का आमलेट
दादू इकडे बाबड्या.
कुठे गेला आता बाई?
खेळायला.
ठीक आहे, भज्याची आमटी आहे. दाखव आज त्याला भजीमधले,
ओळख बरं काय आहे?
मटन.
ओळख ना, ओळख.
त्याला मधले
चिकन. हा.
ओके,
गावरान कोंबडा आहे काळा काळा.
31 डिसेंबरला भज्याची आमटी बनल का?
अरे वा, चिकन. हा, चिकन.
हो.
तर मित्रांनो आता मी रस्सा पिऊन तुम्हाला सांगतो कसं झालंय.
उकळायला मीठ होतं तेवढंच टाकलं ना, मसाल्यात नाही टाकलं ना.
हा, मी परत नाही टाकणार. पाहिजे सांगा वाटलं.
तर मग आता मी पितो.
एक गोट पिऊन बघ बरं.
एक नंबर आहे रे.
मीठ थोडं.
मीठ बरोबर आहे का? उकडायला जेवढं मीठ होतं कमी मसाल्यात नाही टाकलेले बरं का तुम्ही.
पहिले सुकून से पीने दो मुझे.
हो, तुमच्या अंदाजाने बघा.
तर थोडंसं मीठ टाका आणि मसाला वाढवायचा का नाही, कारण पोरं लहान आहेत, पण थोडी अजून झणझणीत झाली तर मजा येईल हलकीशी. पण मग बाबा पण आहे.
पण बाबा पण खाणार आहे नको मीडियमच राहू द्या.
हो सॉरी सॉरी, बाबा पण आहेत. मीडियम.
आका अंदाजेच टाका बरं का. उकडायला टाकले तेवढं मी काय मसाला वाटताना घेतलं नव्हतं.
खरं भारी बनली यार, आई शपथ.
लगेच भाकर टाकते, लगेच बसा खाऊनच घ्या.
दर एक चमचा पिऊनच घे जर.
थांब आता ते मीठ आहे ना त्याच्यात मिक्स होऊ दे. मी म्हणतो
हा, मीठ मिक्स.
<clears throat> मस्त झालं एकदम. आता नवीन टाका त्याच्यामध्ये. आता मीठ थोडं वाढवलं आहे आपण.
हा, मीठ वाढवल्यामुळे एक चमचा अजून.
थोडं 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 थोडं, हां बस. क्या बात आहे. गरमागरम रस्सा प्यायचं काम चालू आहे मित्रांनो. 31st पार्टी.
दादा, तुला प्यायचं का थोडं? बघ ना पिऊन.
आता टेस्ट वाढली मीठ टाकलं तर. वाव.
मला अंदाजच होता.
<clears throat> तर मित्रांनो, एकदम फायनल आपलं कालवण रेडी झालेलं आहे. एकदम फायनल म्हणजे विषय नाही परत. पीस द्या मग जेवताना एक कमी द्या मला बस.
नाही, तसं काही नाही.
तसं काही नाही ना?
भरपूर आहे ना, कोण खाणार एवढं?
कोण खाणार एवढं बाबा?
आता उतरवली चालेल का ते?
एकच द्या, एकच द्या, एकच द्या. हो, तो मिल गए दो पीस.
भाऊ, चहा बिस्किट पाहिजे? नको आता. भाकरी बनवायची आहे अशी काही सांग.
हा पीस try करू.
31st पार्टी आपली.
पप्पा जाऊ प्यायचे बियचे ना आता आणि ते आणि ते विचारू नको.
मस्त, वाव. तर भेटूया आता 8:30 वाजता जेवताना. तोपर्यंत मंद आचेवरती मस्त आपलं कालवण उकळत राहील, त्याची चव अजून वाढत राहील.
आटून चालली पाहिजे.
मित्रांनो, आमचा घरगुती काळा मसाला आहे, इतका खतरनाक आहे का दुसरं काय टाकण्याची गरज पडत नाही. सुपर क्वालिटी भाजी बनते त्याची. काळी भाजी तर असली भारी बनते ना राव.
काहीच नको वाढवू ना आता आटलं तर.
आता चिकनच्या कालवणनंतर बाजरीच्या भाकरीचा बेत आहे. ते आहे बाजरीचं पीठ योग्य प्रमाणात पाणी टाकून आणि ते आता मळलेलं आहे.
छोटी मोठी तुम्हाला जितपत आवडेल तितपत बनवायची. हे बघा, छान अशी गरमागरम चुलीवरची भाकर रेडी झालेली. कडक पापुडा तयार होतो मस्त. घाम आलाय मस्त, काय शूट घेत आहे. <laughs> हे बघा, आता सर्व भाकरी अशाच बनवून घेऊ आपण आता. कॅमेरामॅन थांबायला तयार आहे का?
थांबतो.
ओके. खाली पेपर आहे ते, त्याच्यामध्ये ताट सरकतं म्हणून असं पकडून ठेवावं लागतंय. बाहेर पहिल्या बाया अशा दोन अंगठ्यांमध्ये अडकवायच्या.
आणि त्याला काय म्हणायचं त्याच्यात?
ते भाकर बनव काठूट.
काठूट.
हा, लाकडी काठूट राहायचं. आता आपले हे स्टीलचे ताट परात असे त्यांचे कसे ते जड राहायचं, तर ते असं थापताना हालत पण नव्हते. काठूट म्हणायचे त्याला.
आपली 2 नंबरची भाकर झाली आहे तयार.
खरपूस अशा भाजल्या जातात, पण त्याच्यामुळे एकदम टेस्टी लागतात ह्या चुलीवरच्या भाकरी अशा. हे बघा, अशा छान मस्त कडकडीत तयार होता ना. हा वरचा पापुडा पण खायला, निस्ता खायला भारी लागतो. आणि झाली आपली तिसरी भाकर लगेच रेडी आहे.
क्या बात आहे.
लगेच तवा गरमच आहे, तव्यावर टाकून घेऊ आपण आता.
किती करायची आहे भाकरी?
आता किती 5, 6, 7, 8 तरी करावंच लागतं मग.
बापा.
विचित्रपणा चालू.
तर मित्रांनो, 7 वाजून 10 मिनटं झालेत. बाहेर चुलीवरती आपली भाजी तयार झाली, सगळे शेंगदाणे वगैरे भाजून झाले. आता पुढच्या 15-20 मिनटं फक्त हे आहारावरती आपलं कालवण गरम होत राहील आणि जेव्हा ज्यांना भूक लागेल त्यांनी इथून घ्यायचं गरम गरम आणि भाकरी घ्यायच्या आणि कांदा खाऊन घ्यायचा. चला आता थोडं वेळ एडिटिंग करत बसूया आपण. हा जो आहार आहे याच्यावरती आपलं आजचं कालवण गरम होतं आहे.
दिसतंय का पण?
आहार दाखवायचा आहे मला फक्त. बाहेर पण ठेवलं असतं पण त्या मांजरीचा भरोसा नाही आहे, ती मांजर देईल सगळ्या कष्टावरती पाणी फिरून. तर चला आता एडिटिंग करूयात आपण. ओ thank you. आपण आता लाईट लावून चेक करू आपलं कालवण उकळतं आहे का. 1 2.
एकदम चांगले लोक राहते ते रेल्वे स्टेशनला गाडा लोक इतके तिथे सारखे.
हा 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 वा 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 वा.
पाहतो ना आपण किती दुनियामध्ये.
चुलीवरच्या कालवणाचा खमंग असा वास सुटलेला आहे. सगळं संपवायचं बरं का दमादमाने. जमल ना हाताने जेवायला?
हा.
एकदम 1 तास लागू द्या, काय अडचण नाही. तो शर्ट मागे करून देऊ का?
बटन हा बाई करून द्या मला.
नाही काय,
थांबा करून देतो.
एक मिनिट.
बरं आजी करते म्हणजे मी मोबाईल पकडू शकतो.
गडी घालून द्या थोडं.
गरम आहे जरा हा दमाने. का चुरून द्यायचं?
करून देऊ का?
अरे वा, तुमच्याच बायकोने बनवली आहे ना, भारी आहे का? क्या बात आहे, वा.
कशी झाली? असं करा.
तूप पण काढलेलं होतं डब्यात.
हा ना, सूप नाही घेतलं ना तुम्ही. त्यांना खाऊ दे, थांबा आता दमादमाने.
तिखट नाही झाली ना? नाही, थोडं सूप टाकून देते.
तर मित्रांनो फायनली गावरान कोंबड्याचं कालवण तयार झालेलं आहे. कांदा, लिंबू, भाकर आणि भात. तर आपण त्याच्यावर ताव मारूयात. खूप सुंदर असं कालवण झालं चुलीवरचं. तर चला जेवण करूया. मित्रांनो मस्तपैकी दणका चालू आहे. कढई भरलेली होती, डाऊन झालेली आहे. आपली पूर्वा दिदी शाकाहारी आहे, तर आपण माणूस एक्सचेंज केला आहे. जय इकडे जेवायला बोलवला आणि पूर्वा त्यांच्या घरी. तिकडे काय बनलं आहे रे?
खिचडी आहे आणि नूडल्स बनवले त्यांनी.
बर, चालतंय. तर चला, मस्तपैकी 31stचं जेवण करूयात.